नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024साठी मी Rajashree Sole माझी चल माझ्यासोबत ही लघुकथा सादर करीत आहे. आई, मी जरा बाहेर जाऊन येते. आईला सांगून शिवानी तडक निघाली ती गावातील तळ्याकडे. याच तळ्यावर तिने आणि शेखरने लग्नाच्या आणाभाका घेतल्या होत्या. लग्न 2 दिवसावर आलं होतं आणि एका घाटात शेखरच्या गाडीचा अपघात झाला होता. 6 महिने झाले. अपघातानंतर न तो मिळाला न त्याचे शव. शिवानीला शेखरची प्रतीक्षा असली तरी घरी समीरशी विवाहासाठी पाठपुरावा होत होता. नुकताच समीरचा होकार आला होता. शेखर सोडून दुसऱ्या कुणाशी विवाह? छे, कल्पनाही करवत नव्हती. पण किती दिवस टाळणार लग्न? लहान बहीण आहे लग्नाची. काय करावं? शेखर की समीर? प्रेम की कर्तव्य? या विचारातच तिने एक छोटा दगड तळ्यातील पाण्यात भिरकावला. अगदी त्याच वेळी पाण्यात उठलेल्या तरंगांमुळे त्यात पडलेले एक प्रतिबिंब हलले. कोण? तिने मागं पाहिलं. शेखर! अत्यानंदानं उठून ती धावली. त्याला बिलगत म्हणाली, होतास की कुठे इतके दिवस? किती वाट पाहिली मी. हो ना, आता आलोय ना मी तुला न्यायला. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे गराणी, तुला सोडून मी नाही राहू शकत. चल ना. माझं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे शेखर, मलाही तुझ्यासोबत यायचं आहे. अरे पण त्याआधी आपलं लग्न तर झालं पाहिजे ना. ते होणारच आहे, पण मग तू आत्ता माझ्याबरोबर येणार नाहीस का? त्याच्या शब्दातील निराशा, कडवटपणा तिला जाणवला. तिला वाटलं त्या अपघातानंतर पहिल्यांदाच भेटतोय हा, तोही असा इथे, याला कसं नाराज करणार? ती घाईनं म्हणाली, येते ना, पण अगोदर ही आनंदाची बातमी घरी सांगू, मग लगेच येते मी. ऐक ना, मी ऐकले की समीरशी म्हणे तुझं लग्न ठरले. छे रे, मी कुठे स्पष्ट होकार दिलाय अजून. शेखर, मला तुझी प्रतीक्षा होती रे. हो ना शिवा, मग तू अजिबात काळजी करू नकोस. आता तर मी तुला घेऊन जाणारच. बघू शिवा, आपल्या दोघात कोण आडवं येतंय. तो तिला नेहमी शिवाच म्हणत असे, ते तिला फार आवडायचं. आत्ताही त्याच्या तोंडून तिचे शिवा नाव ऐकताच तिला इतका आनंद झाला की ती गुळमुळीतपणेच म्हणाली, पण घरी? आधी माझ्याबरोबर चल. तो तिच्याकडे बघत म्हणाला. तिने पटकन त्याच्या डोळ्यात पाहिले. दोघांच्या नजरेत एकमेकांबद्दल ओढ, आस्था, प्रेम स्पष्ट दिसत होते. येतेस ना शिवा? ती भारल्यासारखी झाली. चल, ती म्हणाली आणि त्याच्या मागे निघाली. त्या निर्मनुष्य तळ्याच्या काठी ते दोघेच तळ्यातील पाण्याकडे चालले होते. तो पुढे आणि ती मागे. शिवानी, शिवानी! तिला अस्पष्ट हाका आल्या. ती भानावर आली आणि आश्चर्यचकित झाली. तळ्यातील पाणी आपल्या कमरेवरून छातीपर्यंत आल्याचं तिला अचानक जाणवलं. ती इकडं तिकडं पाहू लागली. पूर्ण तळ्याकाठची जागा निर्मनुष्य होती. ती घाबरली. तिला वाटलं आपण आता कोसळणार. पण इतक्यात तिला एक आकृती पोहत तिच्याकडे येताना दिसली. भरभर अंतर कापत तो वेगानं तिच्याजवळ आला. तिनं बेशुद्ध पडता पडता स्वतःला त्याच्या मिठीत झोकून दिलं. त्याने तिला उचलून तळ्याच्या काठावर आणले.
तेथे तिला झोपवले. तिचे डोकं आपल्या मांडीवर घेतलं. हळूहळू ती शुद्धीवर आली. डोळे उघडत म्हणाली, तो आला होता, म्हणाला चल माझ्यासोबत. पण समीर, तुम्ही इथं कसे? ती उठून त्याच्या शेजारी बसत म्हणाली. अगं मी सहज गेलो होतो तुझ्या घरी. तुझी आई म्हणाली ती घरी नाही बराच वेळची, बहुतेक तळ्यावरच गेली असेल. आजकाल ती उदास झाली की तिथंच जाऊन बसते. मला अचानक काहीतरी आतून संकेत मिळाले आणि मी लगेच इकडे निघून आलो. शिवाय असंही वाटलं की इथेच या तळाकाठच्या निसर्गाच्या साक्षीने तुला लव्ह you म्हणावं, आणि इथे येऊन बघतो तर हा प्रकार. अगं पण तू तळ्यात इतक्या खोल पाण्यात गेलीसच कशी? मी लवकर आलो नसतो तर बापरे, कल्पनाच करवत नाही. ती घाबरून त्याला बिलगत म्हणाली, मला तो दिसला होता, तो शेखर इतक्या दिवसांनी दिसला आणि माझ्यासोबत चल म्हणाला. मी भारल्यासारखी चालत राहिले पाण्याकडे, तिकडे ओढली गेले. समीर, लवकर घरी चला ना प्लीज, मला खूप भीती वाटते. घाबरू नकोस, मी आहे ना. आणि शेखर गेलाय हे सत्य आता तरी तू स्वीकार शिवानी. आताही शेखर वगैरे कुणी नव्हतं वेडे. शेखरच्या रूपात तुला दिसलेलं ते तुझं मनच होतं, जे शेखर सोडून दुसऱ्या कुणावर प्रेम करायला तयार नव्हतं. त्या तुझ्या मनाला शेखर नव्हता म्हणून जगण्यात काही रसच वाटत नव्हता. मग मला पुसट का होईना तुमच्या हाका कशा ऐकू आल्या? तिनं विचारलं. कारण दुसऱ्या मनाला, तुझ्या दुसऱ्या मनाला जगायचं होतं. तुझ्या अंतर्मनाला वाटत होतं की मानवी जीवन एकदाच मिळते, ते समोर असून रसरसून जगावे, त्याचा आनंद घ्यावा. आणि म्हणूनच मी मारलेल्या हाका तुझ्या अंतर्मनापर्यंत पोचल्या, तुला ऐकू आल्या. शिवानी, मला तू आवडतेस, माझे प्रेम आहे तुझ्यावर, तू माझ्याशी लग्न करशील? ती म्हणाली, खरंच मला काहीच कळेनासं झालंय, पण मला जगायचं आहे समीर, मला खरंच जगायचं आहे. त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे, मला तुम्ही हवे आहात समीर. होय शिवानी, मी कायमच तुझ्यासोबत आहे, तो उठत म्हणाला. तीही उठली. तिने त्याचा हात घट्ट पकडला आणि ते दोघेही तिच्या घराच्या दिशेने चालू लागले. धन्यवाद.